बहुतेक माझे मित्र बोलतात की लाईव्ह लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. त्यामुळे तरी प्रत्येकाची प्रश्न होतीच की बिझनेस कसा करावा एक्सेट्रा. सोपं आहे, काही अवघड नाही. तुम्हाला कोणता कोणता बिझनेस करायचा आहे ते तुमच्यावरती डिपेंड आहे. आपणही छोटा मोठा धंदा करतो, छोटा मोठा बिझनेस करतो. ते तुम्हाला <clears throat> पाठचं चित्र बघून कळालंच असेल की हे कसला धंदा आहे तो. किराणा मालाचा आहे, नॉर्मल. कोणत्याही गल्लीत कमीत कमी 10-20% तरी तुम्हाला मार्जिन मिळते. प्रत्येक वस्तू ठेवायची, कस्टमर हा रिटर्न गेला नाही पाहिजे, त्यासाठी प्रत्येक गोष्ट ठेवायचं. सुई धाग्यापासून ते प्रत्येक गोष्ट, अगरबत्ती असो, काही असो, मुशागुल असो, चांदतारा असो, काही असो, तुम्हाला माहितीच आहे घराघरामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी लागतात त्या, आणि त्या त्या गोष्टी आपण ठेवायच्या. दूध, बिस्किट बिस्किट सर्व काही असतं आपल्याकडे, ब्रेड, पाव बिव सर्व काही, चाऊमिन्स, वेफर्स आहेत बाहेर लावलेले, वेफर्स आहेत, टोस्ट आहेत, बेकरी आयटम आहेत, खारी, बटर टोस्ट अनेक प्रकारचे आहेत. वेगवेगळं काहीतरी असं ऑप्शन ठेवत राहायचं आणि अशा प्रकारे आपला बिझनेस चालवत राहायचा. सुरुवातीला होणार नाही, पण हळूहळू हळूहळू आपला बिझनेस होत राहतो, काही टेन्शन नाही. आणि कोणाला काही जास्तच माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता, त्याबद्दल आपण चर्चा करूयाच. बाकी सक्सेस कसं व्हायचं ते आपल्या कामावरती आहे. लगेच हार मानायची नाही, सक्सेस तर होणारच. कोणत्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यावर, आता 10 रुपये इन्व्हेस्टमेंट केल्यावरती 10 रुपयाचं व्याज किती भेटतं, त्या हिशोबाने तुम्हाला प्रॉफिट होणारच. 100 रुपये बँक कशी देते त्याप्रमाणे आपला इन्व्हेस्टमेंट, जशी इन्व्हेस्टमेंट करणार तसं तुम्हाला प्रॉफिट हे होणारच, ह्याच्यावरती काय टेन्शन नाही. एखाद्या वेळेस लॉस झालाच तरी काय हरकत नाही, परत प्रयत्न करत राहायचा. वारंवार लॉस होणं जरा धोकादायक आहे, त्यामुळे तिथे सावध राहा. का लॉस होत आहे हे शोधून काढा आणि त्यातून मार्ग काढा. ओके. आणि अशा काही गोष्टी आहेत. पुन्हा येऊया आणि तुम्हाला एक नवीन मार्ग, आता यावेळा पुढे एक एक नवीन नवीन वर्ग आणि नवीन नवीन सूचना आपण देऊया. आता आज एवढंच आणि उद्या मी तुम्हाला एक मेन पॉईंट घेऊन आणि त्यावरती कसा बिझनेस करायचा हे तुम्हाला सांगेन.
अंकल, ये कब तक मिलता है?
ओके, त्याबद्दल धन्यवाद. माझे कस्टमर आलेले आहेत, त्यांच्याशी आता मी संवाद घालतो, कारण की कस्टमर हा पहिला, नंतर बाकी सर. Okay, thank you.